नमस्कार मंडळी, आपल्या Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण महाशिवरात्री विशेष उपवासाचे तेलात तळताना न फुटता टम्म फुगणारे असे साबुदाणा वड्यांची रेसिपी पाहणार आहोत. साबुदाणा वडे नेहमीच उपवासाला बनवले जातात. काही वेळेला तेलकट होतात किंवा तळताना फुटतात, तर यासाठी टिप्स हे वडे आज आपण बनवतोय. चला तर सुरुवात करूयात. साबूदाणा वडा बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये एकाच वाटीने मोजून एक वाटी साबूदाणा व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. आता साबूदाणा आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यातील सर्व पाणी आपल्याला नंतर काढून टाकायचं आहे. घरातली कोणतीही वाटी तुम्ही इथे प्रमाणासाठी घेऊ शकता. आता साबूदाणा इथे व्यवस्थित स्वच्छ धुवून मी घेतलेला आहे. त्यातले सर्व पाणी इथे काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साबूदाणा भिजेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जास्त पाणी आपण घातलं तर पदार्थ चिकट होतो. 2 वाटी जर साबूदाणा असेल तर तुम्ही 1 वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हा साबूदाणा आपण 7 ते 8 तास किंवा रात्रभर भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे रात्रभर भिजत घातलेला साबूदाणा मी त्याच्यावरचं झाकण इथे काढून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता साबूदाणा अगदी मोकळा मोकळा इथे सुटसुटीत असा भिजून तयार झालेला आहे. तर आता मी तुम्हाला इथे हाताने तोडून सुद्धा दाखवते, आतपर्यंत मस्त असा भिजला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा सर्व साबूदाणा आपण सुटसुटीत म्हणजेच इथे मोकळा करून घेऊयात. आता आपण 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे साल सोलून घ्यायचे. मी अगोदरच हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपण किसणीवर किसून घेऊयात. तर यामुळे काय होतं, आपले जे वडे असतात आणि त्यातलं सगळं जे मिश्रण असतं त्याचं बाइंडिंग खूप छान होतं. जर तुम्ही स्मॅश करून घातले तर बहुतेकदा बटाट्याचा थोडासा तुकडा यामध्ये तसाच राहतो, त्यामुळे वडे फुटण्याची शक्यता असते. आता सर्व बटाटा किसून झाला आहे तर त्यामध्ये मोकळा केलेला साबूदाणा आपण सर्व यामध्ये घालूयात. सारख्याच वाटीने मोजून 1 वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट आपण इथे घालूयात. यामध्ये हिरव्या मिरचीची तिखटानुसार पेस्ट आपण घालूयात. तुम्हाला उपवासाला चालत असेल तर जिरे आणि मिरची वाटून सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. 1 चमचा साखर मी इथे घातलेली आहे, म्हणजे वडे चवीला अप्रतिम लागतात. साखर पूर्णतः ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ आपण इथे घालूयात आणि हे सर्व जिन्नस आपण हाताने व्यवस्थित असे एकजीव करून घेऊयात. जर यामध्ये बटाट्यांचे प्रमाण जास्त झाले तर बरेचदा वडे तेलकट होण्याची शक्यता असते. आता हे मिश्रण पटापट असं गोळा होतंय, तुम्ही इथे पाहू शकता. म्हणजेच हे मिश्रण आपल्या वड्यांसाठी तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात. आता मिश्रणाचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये दाब देत देत याचे वडे बनवून घ्यायचे. आपण लाडू जसे वळतो तशाच प्रकारे याला असा गोलाकार तयार करून घ्यायचा आहे.
याच्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या, म्हणजे तेलात सोडल्यावर वडे फुटत नाहीत. थोडासा चप्पट आकार द्यायचा. तर अशाच प्रकारे सर्व मिश्रणाचे वडे मी इथे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता वडे अगदी मस्त झालेले आहेत. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती उपवासाच्या बऱ्याच अशा रेसिपीज मी इथे शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन त्या पाहू शकता. सर्व वडे इथे बनवून तयार झालेले आहेत. कढईमध्ये मी इथे शेंगदाणा तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हे वडे तुपात तळायचे असतील तरीसुद्धा तुम्ही ते तळू शकता. तर इथे तेल मध्यम आचेवरती मी गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक वडा आपल्याला यामध्ये अशा प्रकारे सोडायचा. गॅसची फ्लेम आपण मध्यम आचेवरती करून छान असे हे वडे खरपूस तळून घ्यायचे. काही वेळेला काय होतं, तेल खूप तापलं तर वडे करपून आतमध्ये कच्चेच राहतात. सुरुवातीला तळताना वडा थोडा जड वाटतो, पण जसजसा तळून होतो तसा तो हलका वाटतो. मस्त असे वडे तळून तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. पहिली बॅच मी इथे व्यवस्थित अशी तळून घेतलेली आहे. दुसरी बॅचसुद्धा आपण यामध्ये अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. प्रमाण व्यवस्थित घेतलं की पदार्थ अगदी बरोबर तयार होतात. तर अशाच प्रकारे सर्व वडे आपण इथे तळून घेतलेले आहेत. तर अशाच खूप साध्या सोप्या रेसिपी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्यातील कोणत्या रेसिपी तुम्ही पाहिल्यात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हे तयार झालेले साबुदाणा वडे खोबऱ्याची चटणी किंवा दह्याबरोबर तुम्ही नक्की सर्व करा. आजची रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. अशाच आणखी रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.